मित्रांनो, हा जो फोन आहे ना iPhone sixteen, हा जगातील सर्वात जास्त विकला जाणारा फोन आहे आणि त्याच्याच COMPETITION मध्ये लॉन्च झालेला आहे Oneplus thirteen S. ह्याच्यानंतर माझ्या डोक्यामध्ये असे काही विचार येतात की लोकांनी iPhone sixteen का घ्यायला पाहिजे, कारण की iPhone sixteen पेक्षा Oneplus thirteen S लोकांना घ्यायला पुरते. तर मी त्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही या दोघांपैकी कोणता फोन घ्यायला पाहिजे. त्या अगोदर आपल्या पेजला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरून जाता तुम्ही. या दोघांच्या प्राइसचं बघायचं म्हटलं तर iPhone sixteen हा पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळतो आणि Oneplus thirteen S हा फक्त पंचावन्न हजाराला मिळतो. आणि याचे आपण COMPETITION का करतोय, कारण की Oneplus thirteen हा iPhone पेक्षा वीस हजारांनी स्वस्त आहे. आणि हा हा जो Oneplus thirteen S आहे ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही, हा iPhone पेक्षा जास्त iPhone वाटतो. तर चला या दोघांच्या पण परफॉर्मन्स बघूया. त्या अगोदर तुम्हाला मी एक सांगतो की iPhone मध्ये तुम्हाला आठ जीबी रॅम बघायला मिळेल आणि एकशे अठ्ठावीस जीबी स्टोरेज बघायला मिळेल आणि OnePlus मध्ये तुम्हाला बारा जीबी रॅम आणि दोनशे छप्पन जीबी स्टोरेज बघायला मिळेल. अँटुटू स्कोर आणि परफॉर्मन्सच्या बाबतीत OnePlus मध्ये तुम्हाला एट अलीट बघायला मिळेल आणि iPhone मध्ये ए एटीन बघायला मिळेल. जर गेमिंगचं म्हणायचं म्हटलं तर तुम्ही पबजी, फ्री फायर सारखे असे गेम तुम्ही याच्यामध्ये एकदम स्मूथ खेळू शकता. एका बाबतीत Oneplus thirteen S हा iPhone पेक्षा खूप पुढे गेला आहे, ते आहे बॅटरी. बॅटरी तुम्हाला मित्रांनो OnePlus मध्ये पाच हजार आठशे पन्नास मेगापिक्सलची बॅटरी बघायला मिळेल आणि ऐंशी बॅटरी चार्जर तुम्हाला बॉक्समध्येच बघायला मिळेल. आणि iPhone मध्ये तुम्हाला फक्त तीन हजार पाचशे एकसष्ट एम एच ची बॅटरी बघायला मिळेल आणि तुम्हाला iPhoneच्या बॉक्समध्ये कोणत्या पण प्रकारचं चार्जर बघायला नाही मिळेल. आणि हा iPhone sixteen मध्ये तुम्हाला खूप ए आयचे फीचर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आता आलो आपण आपल्या मेन मुद्द्यावरती, कॅमेऱ्याबद्दल बोलूया. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी तुमच्या समोर काय असे फोटो दावतोय जे तुम्हाला iPhone मध्ये काय काढेले आणि काय OnePlus मध्ये काढेले. तुम्हाला कोणते फोटो आवडले मला कमेंट मध्ये नक्की सांगा. तर तुम्ही या दोघांपैकी कोणता फोन घ्यायला पाहिजे? तर मित्रांनो, तुमच्यासाठी कॅमेरा लय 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 इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही iPhone sixteen हा घेऊ शकता, कारण की कॅमेरामध्ये iPhone तर सर्वांना माहितीच आहे, बादशाह आहे. आणि हा कॅमेरामध्ये OnePlus कुठेतरी कमी राहिलाय, म्हणून तुम्हाला कॅमेरासाठी फोन पाहिजे असेल तुम्ही हा iPhone शंभर टक्के घेऊ शकता. आणि जर तुम्हाला कॅमेराचं काहीच काम नसेल, तुम्हाला फक्त चांगला स्मूथ चालणारा फोन पाहिजे असेल तर तुम्ही OnePlus घेऊ शकता. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.